रंगी ज्ञानदीप लाव जगी कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणारे संतश्रेष्ठ नामदेवराव महाराज. टिळा टोपी घालून माळा म्हणते आम्ही साधू, अरे दया धर्म चिती नाही समजावे ते भोंदू, अशा शब्दात समाजाचा माता ठिकाणावर आणणारे जगद्गुरु संत तुकोबाराय. काशी जाते मथुरा जाते तिन्ही समेटून नाते, अरे पानी से क्या धोया मेंढक तो पानी में सोते, अशा शब्दात समाजाचा माता ठिकाणावर आणणारे जगद्गुरु संत तुकोबाराय. या मातीमधला प्रत्येक मावळा जर का गरजू उभा राहिला तर स्वराज्य उभे राहील, ही संकल्पना तळागाळापर्यंत रुजवणारे स्वराज्य संकल्पक आमचे आबासाहेब शहाजीराजे भोसले. शहाजीराजे भोसलेंनी म्हणजे आपल्या पित्याने बघितलेल्या स्वप्नाला सत्यामध्ये उतरत येथील बहुजन समाजाला, येथील अठरा पगड जाती समूहाला सोबत घेऊन ज्यांनी बहुजन समाजाचं स्वराज्य निर्माण केलं ते तुमच्या आमच्या सर्वांचे छत्रपती शिवाजी महाराज. जिज्ञासू अभ्यासू बुद्धिमान चारित्र्य संपन्न, अरे जिज्ञासू अभ्यासू बुद्धिमान चारित्र्य संपन्न शिवनीती आणि बहुजनांच्या स्वराज्यासाठी आपल्या श्वासाच्या शेवटपर्यंत लढा देणारे आमचे शंभूराजे. छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसमाधी शोधून काढणारे, छत्रपती शिवाजी महाराजांची जगातील पहिली शिवजयंती साजरी करणारे महात्मा ज्योतिबा फुले. पुण्यामध्ये येऊन शनिवार वाडा बांधणारा नादान पेशव्यांना गरजणारे की तटके मातीचे नाही तर तटके निधड्या छातीचे बांधायचे असतात. ही निधडी छाती कुणी आयऱ्या गैऱ्यामध्ये नसून ही निधडी छाती येथील बहुजन समाजामध्ये आहे हे ठणकावून सांगणारा राजा राजर्षी शाहू महाराज. समता बंधुता न्याय के आधार पर मैंने संविधान तो बनाया, लेकिन इस संविधान को बचाने वाले लोग नहीं बना पाया. ही खंत व्यक्त करत ज्या महामानवानी भगवा, निळा, हिरवा, पिवळा सर्व झेंडे बाजूला सारून हातामध्ये भारतीय तिरंगा घेतला ते विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातला पहिला शिवा पोवाडा रशियामध्ये गाणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आद्यक्रांती बिरसा मुंडा, राष्ट्रसंत संत गाडगे महाराज, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत बसवेश्वर महाराज, संत सेवालाल महाराज, संत रोहिदास महाराज, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, माता सावित्री, माता अहिल्या, माता रमाई, माता फातिमा शेख या सर्व महापुरुषांना, या सर्व महामातांना प्रथम त्रिवार अभिवादन. बंधूंनो, आज आपल्या इथे स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने गेली सहावं वर्षे सहावं पाच वर्षे अविरतपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा इथे जागर होत असतो. खऱ्या अर्थाने मी माझं हे आजचं तिसरं भाषण आहे, व्याख्यान आहे. परत मला एका ठिकाणी शेवटचं माझं व्याख्यान आहे, मी तिथे लेट जाणार आहे. परंतु बंधूंनो लक्षात घ्या, मी आज तीन ठिकाणी व्याख्यान केलं, दोन ठिकाणी केलं. मी त्या ठिकाणी बघितलं, हे जे स्वराज्य प्रतिष्ठान मंडळ आहे ना, हे मंडळ खूप बांधिलकी जपते.
हे स्वराज्य प्रतिष्ठान मंडळ आहे, हे फार बांधिलकी जपणारं मंडळ आहे. कारण या मंडळामध्ये आल्यावरती दिसते हे माझं तिसरं वर्ष आहे. मला खऱ्या अर्थाने मंडळाला मला त्यांना माझं त्यांना मला अभिनंदन करावं असं वाटतं की मला गेली तीन तीन वर्ष अविरतपणे मला तुम्ही या ठिकाणी बोलवता. गेल्या स्वराज्य प्रतिष्ठान मंडळ हे फार प्रेरणादायी मंडळ आहे, कारण या मंडळामध्ये सर्व बांधिलकी जपली जाते. मग इथं महिला, पुरुष, लहान बाल, आबाल वृद्ध सर्वांना इथं बांधिलकी जपली जाते. खऱ्या अर्थाने हे स्वराज्य प्रतिष्ठान मंडळाकडून शिकण्यासारखं आहे. मला जास्त वेळ घेत नाही मी. खरा शिवरायांच्या चरित्राकडे वळत असताना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाकडे वळत असताना बंधूंनो लक्षात घ्या, आपल्या या मातीमधील, या देशामधील सर्वात मोठे जे आपले सण उत्सव असतात, मग या ठिकाणी आपले भरपूर मोठमोठे सण आहेत. प्रत्येक सण उत्सव आपल्या घरामध्ये आपण आपल्या कुटुंबासमेत, आपल्या आई वडिलांना, आपल्या मुलांना, आपल्या आजोबा समेत आपण साजरा करत असतो. प्रत्येक मोठा जो सण आपल्या या मातीमधला आहे तो आपण आपल्या घराघरामध्ये गोडधोड करून साजरा करत असतो. प्रत्येक मोठा सण आपल्या घरामध्ये आपण आपल्या कुटुंबातील सर्व लोकांना नवीन कपडे घेत असतो. मग आपल्या या मातीतील सर्वात मोठा असलेला हा सण म्हणजे छत्रपती शिवरायांचा शिव जन्मोत्सव. हा शिव जन्मोत्सव बऱ्याच ठिकाणी फक्त घरातील तरुण मंडळीच करतात. का बरं शिव जन्मोत्सव? अरे हा राजा या मातीमध्ये जन्मलेला हा राजा, या राजाचा सण उत्सव म्हणून घरामध्ये सर्व कुटुंबासमोर करायला पाहिजे, सर्व कुटुंबामध्ये गोडधोड करायला पाहिजे, सर्व कुटुंबांना नवीन कपडे आणायला पाहिजे. कारण हा राजा आपल्या मातीचा आहे, हा राजा आपल्या रक्ताचा आहे. मग लक्षात घ्या, मासाहेब जिजाऊ, मासाहेब जिजाऊंच्या उदरी शिवाजी राजांचा जन्म झाला. शिवाजी राजा मासाहेबांच्या संस्कारामध्ये वाढले खरे, परंतु शिवाजी राजासोबत होते अठरा पगड जातीचे मावळे. शिवाजी राजासोबत होते अठरा पगड जातीचे मावळे. परंतु याच मातीमध्ये आज सुद्धा शिवाजी महाराजांची आम्हाला इथे कमी भासते. ही आमची शोकांतिका आहे. सकाळी वाटतं उठावं, रायगडा जावं, महाराजांना साथ घालावी, महाराजांना हाक मारावी, महाराजांना हाक द्यावी. राजा कशी उचलली असेल तुम्ही ती तलवार नीती ढाल, राजा कशी उचलली असेल तुम्ही तलवार नीती ढाल, कसे केला असेल तुम्ही शत्रूला गार, राजा कशी तुम्ही राखली मा जिजाऊंची आन, राजा कशी राखली तुम्ही मा जिजाऊंची आन, आणि कशी राखली तुम्ही मा जिजाऊंची निष्ठा आणि शान, कशी राखली तुम्ही मा जिजाऊंची निष्ठा आणि शान. परंतु तीच निष्ठा या मातीमध्ये आज आम्हाला दिसून येत नाही, कारण आमचे निष्ठा इथं चंद पैशामध्ये विकली जात आहे. आमचे निष्ठा इथं चंद पैशामध्ये विकली जात आहे. काय निष्ठा होती महाराजांच्या स्वराज्यामध्ये, किती निष्ठावान मावळे होते. कुठेतरी अभ्यास केल्यावरती कळतं की फाजल खानाने फाजल खान सिद्धी जोहार सिद्धी जोहार पन्हाळगडाला वेढा देऊन बसले होते. कैक महिने उलटले तरी पन्हाळगडाला वेढ्यामध्ये ढील पडत नव्हती. आणि तिकडे तानाजी पालकर आणि त्यांच्या साहाय्याने, सिद्धी हिलालच्या साहाय्याने वेढ्यावरती लढा दिला. छत्रपतीच्या तानाजी पालकर आणि सिद्धी हिलाला तो लढा त्याचा ना कामयाब झाला आणि छत्रपतींच्या सरदारांना तिथून निघून जावं लागलं. नामुष्कीचा तह स्वीकारून निघून जावं लागलं. आपल्या स्वतःच्या मुलाला वाचवायला आलेला सिद्धी हिलाल शत्रूच्या जाळ्यामध्ये सापडला आणि वेढ्यामध्ये अडकून पडलेल्या राजाला सुटकेचा मार्ग सापडेना आणि त्या वेढा वेढ्यामधली एक पातळ जागा शोधल्या गेली आणि त्या जागेतून निघून जाण्याचा बेत आखला गेला. आणि या बेताचा एक भाग म्हणून एक खोटा शिवाजी तयार केला गेला. एक खोटा शिवाजी तयार केला गेला आणि पालखीत बसलेला शिवाजी शत्रूच्या हाती सापडला. पालखीत बसलेला शिवाजी शत्रूच्या हाती सापडला. त्याला माहित होतं की आपण स्वतःहून पकडून द्यायचं आहे, आपण तसेही पकडले जाणार आणि आपण पकडले गेलो तर आपला खात्मा होणार, आपला शिरछेद होणार. त्या खोट्या शिवाजीला खोटा शिवाजी बनलेला त्याला माहित होतं. आणि तो पालखीत बसलेला खोटा शिवाजी होता शिवा न्हावी, एका न्हावी कुटुंबाचा, एक गरीब कुटुंबाचा मुलगा होता शिवा न्हावी. त्याला माहित होतं आपण स्वतःहून पकडून द्यायचं, पकडल्या गेल्यावरती आपला शिरछेद होणार, आपला आपला शिर कलम होणार हे त्याला माहित होतं. तरी सुद्धा तो शत्रूच्या विळख्यामध्ये गेला आणि हसत हसत कुर्बान झाला. कशासाठी? कारण त्याची निष्ठा होती शिवाजी राजावरती, त्याची निष्ठा होती. कारण शिवाजी राजा करतोय तो रयतेसाठी करतोय, शिवाजी राजा करतोय तो रयतेसाठी करतोय, शिवाजी राजा करतोय तो काहीतरी चांगलं करतोय, ही त्याची निष्ठा होती. म्हणून तो हसत हसत कुर्बान झाला. कशासाठी? कुठल्या जहागिरीसाठी, कुठल्या वतनदारीसाठी? मुळीच नाही, तर तो कुर्बान झाला स्वराज्यासाठी. त्याची भावना होती, अरे मी जरी असे माझ्यासारखे हजार जरी मेले तरी चालेल, परंतु महाराज जगला पाहिजे, परंतु राजा जगला पाहिजे, ही भावना त्याची होती. असे एक नव्हे तर अनेक उदाहरणं आहेत, लक्षात घ्या. आणि मग शिवाजी महाराज पन्हाळगडावरून ते निघाले, निघाल्यावरती विशाळगडाकडे निघाले आणि ही बातमी फाजल खानाला समजली. फाजल खानाला समजली आणि फाजल खान घोड्यावरती टांग देतोय आणि महाराजांचा पाठलाग करतोय. महाराज त्याला भेटतील ते कसले महाराज? अरे महाराजांच्या घोड्यांचा वेग इतका होता की फाजल खानाचा त्याच्या पुढे तग बघू शकला नाही. आणि मध्येच एक पावनखिंड आहे आणि पावनखिंडीवरती बाजी प्रभू देशपांडे आपल्या मुठभर मावळ्याला घेऊन खडा आहे की महाराजांना विशाळ गडावरती पोहोचण्याकरता सवड मिळावी म्हणून तो घोडखिंडीवरती उभा आहे मुठभर मावळ्याला घेऊन. आणि अफजल आणि फाजल खान आलाय, फाजल खानाचे सैन्य त्या घोडखिंडीवरती आले आणि बाजी प्रभू देशपांडे मुठभर मावळ्यासोबत धारातीर्थ झाले. बाजी प्रभू देशपांडे आणि त्यांचे मुठभर मावळे धारातीर्थ झाले. एक एक मावळा तिथं कटला गेला. कशासाठी कटला गेला? का कटला गेला? की इथे महाराज जगले पाहिजे, शिवाजी राजा जगला पाहिजे, ही शिवाजी राजाची त्यांच्यावरती निष्ठा होती. आणि हे शिवाजी महाराज आपल्या सैन्यामध्ये ते निष्ठा निर्माण करू शकले. हे शिवाजी राजांचं फार मोठेपण होतं. बंधू लक्षात घ्या, शिवाजी राजांना अफजल खानाने शिवाजी महाराजांना औरंगजेबाचा इमामी सरदार विजयराजे जयसिंगपुरे यांनी शिवाजी राजांना आग्र्यामध्ये कैद करण्याकरिता जायचं होतं. आणि मग शिवाजी राजांना ज्यावेळेस आग्र्याला जायचं होतं त्यावेळेस शिवाजी राजांना स्वराज्याची मोठी चिंता लागली होती की आपल्या पाठी आपलं स्वराज्य कसं चालेल, आपल्या पाठी आपल्या स्वराज्याचं काय होईल, हे शिवाजी राजांना फार मोठी चिंता लागली होती. आणि मग शिवाजी राजांनी ठरवलं परीक्षा घ्यायची. सायंकाळची वेळ आहे, शिवाजी महाराज एका किल्ल्यावरती जात आहेत आणि किल्लेदाराला म्हणतायत, किल्लेदार मला आत जायचं, मला आत जाऊ दे. त्यावर तो किल्लेदार म्हणतोय, कोण आहात तुम्ही? तर मी खुद मी राजा आहे, शिवाजी राजा आहे. तुम्ही राजा जरी असाल ना तरी किल्ल्याचा दरवाजा सहा वाजल्यावरती बंद झालेला दरवाजा सकाळ झाल्यावरतीच खुलेल, मला दरवाजा खोलता येणार नाही. त्यावेळेस राजा म्हणतोय, अरे माझ्या पाठी शत्रू लागलेले आहेत, माझ्या जीवाचं काही सुद्धा होऊ शकते, मला सोड दरवाजाचा, किल्ल्याचा दरवाजा खोल, मला आत जाऊ लागले. महाराज जर तुमच्या जीवाचा प्रश्न आहे ना तर त्यासाठी मी खंबीर आहे. अहो तुम्हीच नाही, या दरवाजावरती आलेला प्रत्येक वाटसरूचा, प्रत्येक व्यक्तीच्या जवळ जीवाची जबाबदारी ती माझी आहे. परंतु महाराज दरवाजा मात्र उघडता येणार नाही. अरे तुला तुला खुद्द राजा सांगतोय, अरे ज्यांनी कायदा बनवला तो राजा तुला सांगतोय की दरवाजा खोल, तरीही तू त्याचा ऐकत नाही. महाराज माफी असोय महाराज, महाराज माझ्या स्वराज्यामध्ये राजासाठी वेगळा कायदा कायदा आणि रयतेसाठी वेगळा कायदा, असे दोन कायदे नाहीत महाराज, माफी असावी. अरे तुला किती सांगितलं तरी समजत नाही. अरे तुला काय करू, कुणाची परवानगी आणू, कुठे जाऊ, कुणाची परवानगी आणू की तू गडाचा दरवाजा खोलशील आणि मला आत जाऊ देशील. मग आणि तो किल्लेदार म्हणतो, जावा की रायगडावरती जावा, मासाहेबांची परवानगी आणा की मी सो खोलतो ना लगेच दरवाजा. आणि शिवाजी राजे हसतात आणि म्हणतात, खूप हुशार आहेस बेटा तू. अरे तू इथे किल्ल्याचा दरवाजा खोलत नाहीस, तिकडे मासाहेब रायगडाचा दरवाजा खोलतील का? मी तिथे जाणार, इथे येणार, सकाळ होईल. आणि मग म्हणतो, मग सकाळी खोलतो की दरवाजा. महाराज भडकतायत, महाराज चिडतायत, त्याला म्हणतायत तू दरवाजा खोल, नाहीतर तुझा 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 शिरछेद करील, तुला तलवारीने तुझं मुंडकं उडवील. त्यावेळेस तो किल्लेदार म्हणतोय, महाराज तुम्हाला काय सजा द्यायची ते द्या, मी भोगण्यास तयार आहे, परंतु महाराज आता नाही, सकाळ झाल्यावरती मी काय सजा द्यायची द्या ते मी भोगण्यास तयार आहे. सकाळ झाली, सकाळ झाल्यावरती दरबार भरला. दरबार भरल्यावरती तो किल्लेदार महाराजा पुढे येतो आणि महाराजाला म्हणतो, महाराज महाराज माफी असो महाराज, महाराज अहो माझ्या एका किल्लेदारामुळे चक्क खुद्द राजाला, खुद्द छत्रपतीला पूर्ण रात्र किल्ल्याच्या बाहेर काढावी लागली. महाराज मी तुमचा महाराज मी तुमचा ऋणी आहे, चुकी आहे महाराज, तुम्ही काय सजा द्याल ते मी भोगायला तयार आहे. आणि महाराज त्या किल्लेदाराला म्हणतात, अरे आणि आपल्या बाहूमध्ये कवटाळतात आणि म्हणतात, अरे तुझ्यासारखे निष्ठावान मावळे आहेत म्हणून मी आज स्वराज्यामध्ये मी ताट मानेने कुठेही जाऊ शकतो, कारण ही हे निष्ठावान मावळे होते. आणि असं बोलून महाराज आग्र्याला निघतायत, सोबत घेतायत नऊ वर्षाच्या शंभूराजाला, आपल्या पुत्राला घेतायत. नऊ वर्षाचा शंभूराजांचं, संभाजी महाराजांचं वय आहे अवघं नऊ वर्षे. आग्र्याला बाप बेटे गेले. आग्र्यामध्ये अफजल खान औरंगजेबाने मानाची जागा दिली नाही म्हणून दुसऱ्या दिवसापासून राजानं दरबार लाथाडला. दुसऱ्या दिवशी मधून दुसऱ्या दिवसापासून दरबारामध्ये येणं बंद केलं राजानं. आणि दरबारामध्ये आले संभाजी महाराज शंभूराजे. दुसऱ्या दिवशी शं-, दुसऱ्या दिवशी शंभूराजे दरबारामध्ये आले आणि औरंगजेब इकडे तिकडे बघतोय, त्याला शिवाजी राजा दिसत नाही. आणि त्याच्या सरदाराला म्हणतोय, रामसिंग रामसिंग, वो वो शिवा नजर नहीं आ रहा है. त्यावेळेस रामसिंग म्हणतो, हुजूर हुजूर, वो शिवा वो शिवा को बुखार आया है, उसका बेटा संभा आया है. आणि जसा औरंगजेब म्हणतो, संभा कहा है संभा? आयुष्यातली पहिली भेट संभाजी महाराजांची आणि अफजल खानाची. संभाजी महाराज पुढे येतात आणि अफजल खान म्हणतोय, औरंगजेब म्हणतोय संभाजी महाराजाला, क्यों संभा, हमारे वजह से, हमारे नाम से तुम्हारे बाप शिवा को बुखार आई, तुम्हें नहीं आई बुखार. त्यावेळेस संभाजी महाराज करतात, जी नहीं, हमें नहीं आता है बुखार, हम मरहट्टे हैं, हमारे वजह से दूसरों को आता है बुखार. संभाजी राजा कडाडतो, नऊ वर्षाचा पोरगा, नऊ वर्षाचा पोरगा संभाजी राजा कडाडतो आणि महाराजाला तिकडनं सुटकेचा मार्ग सापडला. परत एक शकल लढवल्या गेली, परत एक शकल लढवल्या गेली आणि बिछाण्यावरती एक खोटा शिवाजी तयार केला गेला आणि त्या खोट्या शिवाजीचे पाय चेपणारा एक शिपाई तयार केला गेला. आणि तिकडनं शिवाजी महाराजांना आणि संभाजी महाराजांना बाहेर निघण्यासाठी उसंत मिळाली आणि तो खोटा शिवाजी बनला होता. दोन, एक खोटा शिवाजी आणि एक शिवाजीचे पाय चेपत बनला होता. ते स्वराज्याचे निष्ठावान मावळे, त्यांना माहित होतं उशिरा हो अथवा लवकर हो आपण पकडले जाणार, आपला खात्मा होणार, तरी ते हसत हसत मृत्यूला कवटाळण्यासाठी तयार झाले. का? कारण त्यांची संभाजी शिवाजी महाराजावरती निष्ठा होती. त्या काळी संभाजी महाराज शिवाजी महाराज आमच्या मध्ये निष्ठा निर्माण करू शकले. यामध्ये संभाजी शिवाजी महाराजांचं फार मोठं मोठेपण आहे. बंधूंनो लक्षात घ्या, मी जास्त वेळ घेत नाही. लॉकडाऊनच्या अगोदरचा काळ आहे, लॉकडाऊनच्या अगोदरची परिस्थिती आहे. या मुंबई विभागामधून दहावीच्या बोर्डामधून एक मुलगा पहिला आला. मुंबई विभाग म्हणजे काय? फक्त मुंबई नव्हे, मु-, मुंबई उपनगर, कुर्ला, त्याच्यानंतर रायगड, त्याच्यानंतर पालघर, ठाणे असे पाच जिल्हा म्हणून एक उपनगर बनतो. आणि त्या उपनगरमधून दहावीला एक मुलगा पहिला येतोय, दहावीला उपनगरमधून एक मुलगा पहिला येतोय. आणि त्या शाळेच्या शिक्षकाने ठरवलं मुलाच्या घरी जायचं, मुलाचा सत्कार करायचा, मुलाला सन्मान करायचा. आणि सायंकाळची वेळ आहे, मुलं सर दोन सर निघाले, पेढ्याचा पुडा घेतला, पेढ्याचा बॉक्स घेतला आणि मुलाच्या घरी निघताय. आणि मुलगा कुठं राहतोय? धारावी झोपडपट्टी.
सायंकाळची वेळ आहे. शिक्षक त्या मुलाच्या शोधात पोहोचताय. तिथे पूर्ण धारावी शोध शोध शोधताय, कुठे धारावीमध्ये चिखल आहे, कुठे गटार ओपन आहे, कुठे कचरा साचलेला आहे, कुठे घाण पाणी वाहत आहे. आणि शिक्षक धारावीला पोहोचले. पोहोचल्यावरती बराच वेळाच्या नंतर त्या मुलाचं झोपडं सापडलं. मुलगा झोपडीत राहत होता आणि त्या झोपड्याच्या मुलाच्या झोपड्यामध्ये शिक्षक शिरतायत आणि शिक्षक शिरतेवर त्या मुलाला चाहूल लागली की आपल्या झोपडीमध्ये कोणीतरी येत आहे. आणि मुलानं दिवा पेटवला, आग लावली आणि घरामध्ये उजेड झाला. त्यावेळेस त्याला दिसलं की पुढे शिक्षक आले. मुलानं प्रथम शिक्षकाला नतमस्तक झाला, वंदन केलं शिक्षकाला आणि शिक्षकानं पेढा काढला, पोराला भरवला आणि शिक्षकानं पहिलाच प्रश्न केला, बाळा तू इथे राहतोय, बाळा तू इथे राहतोय, अरे आमच्या मुलाला आम्ही सर्व काही देतोय, आमची मुलं काहीच करत नाही, अरे तू इथे राहतोय, बाळा तुझे वडील काय करतात, बाळा तुझी आई काय करते? पोरगा म्हणतोय, सर माझे वडील हमाल, माझे वडील हमाल, परंतु सर माझे वडील असताना आमची दोन वेळचं जेवण चालायचं, परंतु सर काळानं घालं घातला, माझे वडील गेले. सर आमचं दोन वेळचं खाणं एका वेळेवरती आलं. सर माझी आई कामाला जायला लागली, लोकांची धुणे भांडे करू लागली. सर कामाला जाते माझी आई, लोकांचं धुणं भांडे करते. सर आमचं दोन वेळचं जेवण एक वेळ आलं. सर सर माझी आई सकाळी सात वाजता कामाला जाते, मी दहा वाजता शाळेत जातो. सर शाळेतून मी दुपारी पाच संध्याकाळी पाच वाजता येतो आणि माझी आई संध्याकाळी सात वाजता कामावून घरी येते. सर सर मी सकाळी दहा वाजता शाळेत जाताना माझी आई गेलेली असते सात वाजता कामाला, मी उपाशी शाळेत जातो. सर मी संध्याकाळी पाच वाजता घरी येतो तेव्हा पण उपाशीच असतो. माझी आई सात वाजता कामावून येते आणि सर येताना ना माझी आई ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या लोकांच्या घरी धुंदी भांडी करायला जाते त्या त्या लोकांचं उरलेलं उष्ट अन्न घेऊन येते. सर उरलेलं माझी आई उरलेलं उष्ट अन्न घेऊन येते आणि सर ते उरलेलं उष्ट अन्न आम्ही खातोय आणि तेव्हा आमच्या माझ्या पोटाची भूक शमते सर, तेव्हा माझ्या पोटाची भूक मरते. परंतु सर आमचं सर्व काही सर्व चाललं होतं, आमचं सर्व काही व्यवस्थित चाललं होतं, परंतु सर काळाने घात केला, माझी आई आजारी पडली. डॉक्टरांनी निदान केलं. डॉक्टर म्हणतायत की तुमची आई दिवस रात्र पाण्यामध्ये राब राब राबते, तुमच्या आईला कॅन्सर झालाय. काय करावं सर? आईला कसं बसं ऍडमिट केलंय. ऍडमिट केल्यावरती होतं नव्हतं ते सर्व घरामध्ये विकलं, आईच्या आजारपणाला लावलं. परंतु सर माझी आई वाचली नाही. सर माझी आई वाचली नाही. आईचा मृतदेह दवाखान्यातून मला बाहेर काढायचा होता, आईचा मृतदेह हॉस्पिटल मधून मला बाहेर काढायचा होता, त्याकरिता पंधराशे रुपये लागत होते. सर मी तर घरातलं सर्वच विकलं, माझ्याकडे काहीच नव्हतं. मग काय करावं? माझी आई ज्या लोकांच्या घरामध्ये धुंडी भांडी करत होती ना त्या प्रत्येक लोकांच्या घरी गेलो, कोणाकडून पन्नास रुपये घेतले, कोणाकडून वीस रुपये घेतले, कोणाकडून चाळीस रुपये घेतले. सर मी असं करून पंधराशे रुपये जमा केले आणि माझ्या आईवरती मी अंतिम संस्कार केला सर. पण सर ज्या वेळेस ज्या वेळेस माझी आई बिछाणावरती होती ना, ज्यावेळेस माझी आई बिछाणावरती होती त्यावेळेस माझी आई मला नेहमी सांगायची की बाळा तुला काही नाही केलं तरी चालेल, तू काही नाही बनला तरी चालेल, तुला इतका अभ्यास करायचा आहे, तुला इतका अभ्यास करायचा आहे बाळा की तुला फार मोठं व्हायचं. सर, माझ्या आईचं मी एवढंच बोलणं लक्षात ठेवलं सर, माझ्या आईचं मी इतकंच बोलणं लक्षात ठेवलं, मी इतका अभ्यास केला, मी इतका अभ्यास केला की दहावीला या मुंबई विभागामधून मी पहिला आलो सर. कोण सांगते? अरे ज्याला राहायला घर नाही, ज्याच्या घरामध्ये लाईट नाही, ज्याच्या खायचं त्याला खायचा ठिकाणा नाही, ते पोरग सांगते आम्हाला. आणि आमच्या मुलांना तर सर्व काय भेटते, आमच्या मुलांना सर्व काय आहे, तरी आमचे मुलं अभ्यास का करत नाही? मुलांनो, आता येणाऱ्या दहावीची परीक्षा आहे. मुलांनो, तुमच्या आईला तुमचा सर्वोत्तम पुत्र व्हायचा आहे, तुमच्या आईसाठी तुमच्या वडिलांसाठी तुम्हाला सर्वोत्तम पुत्र व्हायचा आहे, तुम्हाला जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. याकरिता मुलांनो तुम्ही अभ्यासाकडे लक्ष द्या, आपल्या आई वडिलांचं ऐका. मी जास्त वेळ घेत नाही, मला पावणे अकरा वाजले, परत एका ठिकाणी जायचं आहे साहेब. एक प्रसंग सांगतोय, लक्षात घ्या, इमानदारीने सांगायचं. मी बोलेल आणि प्रत्येकाने हात वरती करायचा. इथं अयोध्या रामा, अयोध्याला कोण कोण गेलं? अयोध्याला कोण कोण गेलं? हात वरती करा. जे गेलं त्याने हात वरती करा. कोणीच नाही गेलं. अच्छा, ओके, एक जण गेले, धन्यवाद. इथे बालाजीला कोण कोण जाऊन आलं? हात वरती करायचं इमानदारीनं. जे जे बालाजी, तिरुपती बालाजीला जाऊन आले. एक ओके, काकी गेल्या. याच्यानंतर इथं विठ्ठलाला, पांडुरंगाला कोण कोण जाऊन आलं? पंढरपूरला. अरे वा, मराठमोळ्या मातीमध्ये सर्व जाऊन आले, अभिनंदन आहे. आणि रायगडाला कोण कोण जाऊन आलं? हात वरती करा. मी हात वरती करतो. एक वेळेस, वा वा वा. दोन वेळेस कोण कोण गेला? दोन हात वरती करा. वा वा वा. जे तीन वेळेस गेलेत ना त्यांनी एक हात वरती करायचा आणि दोन बोट वरती करायचं. तीन वेळेस मी गेलो, फार कमी हात. ओके, चार वेळेस कोण कोण गेलं? चार वेळेस गेले त्यांनी वज्रमूठ करायची. चार वेळेस कोण कोण गेलं? मी नाही गेलो, तीन वेळेस गेलो. चार वेळेस कोण कोण? अरे वा, ग्रेट ग्रेट ग्रेट. चार वेळेस गेले. बंधूंनो लक्षात घ्या, अरे आपली अयोध्या, आपली तिरुपती, आपला पंढरी अरे रायगडामध्ये बसलेला आहे. अरे रायगडामध्ये आपली अयोध्या आहे, आपली तिरुपती आहे, आपला पंढरपूर आहे. एकदा प्रत्येकानं या मातीमध्ये जमलेल्या प्रत्येक मराठी पुत्रांनी पुत्रीनी, प्रत्येक मराठी तरुण तरुणांनी रायगडाला गेलं पाहिजे आणि रायगडाला जाऊन त्या राजाच्या चरणी नतमस्तक झालं पाहिजे. एवढंच मी या जयंती दिनी मी सर्वांकडून अपेक्षा करतो. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकाने इथं रायगडाला गेलं पाहिजे, कारण इथे आपली पंढरी आहे रे, इथेच आहे आपली पंढरी, कुठं शोधायची गरज नाही. इथेच आहे आपला अयोध्या, इथेच आहे आपली तिरुपती, कुठेही शोधायची गरज नाही. बंधूंनो, मी इथंच थांबतो, मला परत एका ठिकाणी जायचं आहे. मी जाता जाता एकच म्हणतो, राज राज तुम्ही होता म्हणून दिसतोय आज सह्याद्रीचा गडा, राज तुम्ही होता म्हणून दिसतोय आज सह्याद्रीचा गडा, राज तुम्ही होता म्हणून सजतोय आज शिवनेरीचा वेढा, राज तुमच्या नावासाठी.
तुमच्या नावासाठी येथील प्रत्येक तरुण आहे वेडा, कारण तुमच्या नावातच आहे जीवन जगण्याचा धडा, तुमच्या नावातच आहे जीवन जगण्याचा धडा. मी इथेच थांबतो. सर्वांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय आणि जय शंभूराजे आणि जय भीम करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अरे उठा. ओय.